संगमवर संगम नदीवर आंघोळ केल्यानंतर आम्ही निघालो कल्लेश्वर यात्राला. कल्लेश्वर हे मंदिर गाणगापूर मधील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानलं जातं. जाताना आम्हाला वाटेमध्ये भव्य मूर्ती असलेलं हनुमान मारुतीचं एक भव्य मूर्ती तसेच विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मूर्ती दिसली. आम्ही कल्लेश्वरला पोचलो. कल्लेश्वरला पोचल्यानंतर तिथे शनी मंदिर आणि त्यानंतर पंचमुखी गणपती मंदिर अशा अनेक प्रकारचे मंदिर आम्हाला पाहायला भेटले. तर चला पाहूया आपण या कल्लेश्वर मंदिरामध्ये काय काय पाहतोय. कल्लेश्वराच्या मुख्य गाभाऱ्यात आम्ही ज्यावेळेस प्रवेश करत होतो त्यावेळेस सर्वात सर्वात प्रथम जी मंदिर दिसते ते म्हणजे तुमचं पंचमुखी गणपती मंदिर. श्री पंचमुखी गजानन व नवग्रह मंदिर यामध्ये तुम्हाला पाच प्रकारच्या मूर्ती दिसतील आणि हे मंदिर सर्वप्रथम तुम्हाला इथे दर्शन घ्यावे लागते. इथे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला मंदिराला प्रदक्षिणा घालून तुम्हाला मागे जात असताना तुम्हाला एक शनी मंदिर दिसेल. मंदिरचा पटांगण खूप प्रशस्त असून इथे खूप शांतता आहे. मंदिर परिसर स्वच्छ असून या कल्लेश्वर मंदिरात जर तुम्ही आलात तर तुमची गाणगापूरची यात्रा पूर्ण झाली असे म्हणतात. कल्लेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूस श्री शनिदेवाचं मंदिर आहे. इथे तुम्ही शनिदेवाला तेल वगैरे चढवू शकता आणि इथली पूजासुद्धा तुम्ही पाहू शकता. येथील काही स्वामीजी मंत्र म्हणत होते आणि काही भक्त या शनिदेवाला तेल चढवत होते.
पूजा करायचं असेल तर तुम्ही पूजा करू शकता.
पुष्पाणि समर्पयामि।
आल्यानंतर त्रिवेणी संगमचं च्या नदीवरती जर तुम्ही स्नान केलात त्यानंतर इथे कल्लेश्वर नावा कल्लेश्वर नावाचे एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये तुम्ही इथं शांतता खूप आहे आणि इथं शनिदेवाचं सुद्धा एक मंदिर आहे. जर तुम्हाला काही पीडा वगैरे असेल तर तुम्ही या शनी मंदिराच्या इथे येऊन तुम्ही पूजा करू शकता. तुमच्यामधली पीडा, तुमच्या अस मागे असलेली पीडा ही दूर होते, इथल्या या भाविकांचं म्हणणं आहे. आणि इथे भरपूर सारे असे भाविक इथे त्रिवेणी संगमला दर्शन घेतल्यानंतर कल्लेश्वरला येतातच. तुम्ही बघू शकता मंदिर खूप भव्य आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे.
मंदिरातली शांतता पाहून आम्हाला तिथे खूप वेळ घालवण्याची इच्छा होती.
नमस्ते.
अनेक फलक, त्यावरती शनिस्त्रोत शिवाय कन्नडमध्ये अनेक मंत्र तिथे लिहिलेले होती. शनी मंदिराच्या बाजूलाच श्रीफळ, फोडलेले श्रीफळ आम्हाला दिसले. त्याच पद्धतीने तुम्ही पुढे गेलात तर एक दुर्गा पार्वतीचं एक मंदिर आम्हाला दिसलं. आम्ही त्या मंदिराचं सुद्धा दर्शन घेतलं. इथे अनेक मंदिरे या कल्लेश्वर मंदिराच्या आजूबाजूला आहेत. त्याचबरोबर आम्हाला आणखी एक श्री मारुती रायाचं छोटंसं असलेलं मंदिर दिसलं. आम्ही तिथेसुद्धा दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मुख्य मंदिर म्हणजेच कल्लेश्वर मंदिर याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही तिथून
नाही चालत
मुख्य मंदिरामध्ये आलो.
टाइमपास नाही, टाइमपास.
कल्लेश्वराचं हे मुख्य मंदिर, इथे अभिषेक, पूजा सर्व होत असते. हे एक पवित्र मंदिर असून इथे दर्शन घेतल्याशिवाय तुमच्या गाणगापूरची यात्रा पूर्ण होत नाही असे अनेक भाविकांचं म्हणणं आहे. कल्लेश्वर मंदिराचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.